पळून गेले आणि हे तर पोर आज माझ्या जाळीत किरे सापडले. अहो कोण जाळीत सापडलं आणि कुणाच्या जाळीत सापडलं? कर्माच्या जाळीत कोण सापडलं? केली कर्म झाली त्याची भोग आले उपजले मेले ऐशे किती. मूळ नाही शेंडा काय म्हणावे या गाव गुंडा वेदानुवाद प्रचंड शस्त्र भांडती खंड विखंड पाणी आणि विस्तव पेटला रे बाई. आधी होते शून्य, आमच्या महाराजांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे. आधी होते शून्य ते ते झाले एक, एकापासून दोन झाले अलक्ष लक्षे देख. कारण या भागवत धर्माचा पाया कोणी रचला?
पेटी नाही का?
या भागवत धर्माचा पाया कुणी रचला? ज्ञानदेव रचला पाया. उभारिले देवालया तुका झाला कळस. भजन करा सावकाश. ऋषीमुनींनी साधू संतांनी देवाधिकांनी एका पुरुषाला स्त्रीची उपमा द्यावी, कारण आई ही जन्म देणारी माता असते. आई कोण आहे? माता. आणि पोटात कोण घेत आहे? माती. फक्त एका वेलांटीचा फरक आहे, माता आणि माती. माता जन्म देते आणि माती पोटात घेते. पण जगाची आई झाली माझी ज्ञानेश्वर माऊली. आणि त्या माऊलीनं तुमच्या आमच्या कल्याणासाठी अमृताचं घडच्या घड भरून ठेवलेलं आहे. इथं काय घड भरून ठेवले तर चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, ज्ञानेश्वरी, हरिपाठ. काय सांगते ज्ञानेश्वरी? नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी एक तरी ववी अनुभवावी. अनुभवावी काय वाचावी नाही, अनुभवावी. म्हणून माणूस म्हणून माणूस जन्माला आला किती दिवस जगला याला किंमत नाही, तो कसा जगला याला किंमत आहे, एवढं लक्षात ठेवा. सोळा वर्ष जगाची आई झाली, तरुण पिढी म्हणती सोळा वरीच धोक्यात धोक्याच नाही माय बापानो. सोळा वर सोळा वर्षात काय करावं? जगाची आई सोळा वर्ष झाली, आपण काय करावं? भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पाहावे पंढरी. मायबापानं ज्या ओंकारातून व्यासाचा जन्म झाला त्या व्यासानं तुम्हाला आम्हाला भगवंताच्या खुणा सांगितल्या. काय? ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. आणि आमच्या महाराजांनी सांगितलं गुरु केल्याशिवाय श्री गुरु सारी कास्ता पाटीर का गुरु शिवाय गुरुशिवाय मार्ग नाही मायबापानं. आणि गुरु करण्यासाठी काय करावं लागतंय? ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुण पाये. साधूच्या संगतीत राहिल्याशिवाय गुरु भेटत नाही मायबापानो. आणि साधू संत हेच तुमचे आमचे गुरु आहेत. म्हणून मूळ नाही शेंडा काय म्हणावे या गाव गुंडा वेद अनुवाद प्रचंड शस्त्र भांड तिखंड विखंड पाणी आणि विस्तव पेटीला हरिबाई. आधी होते शून्य तेथे झाले एक एकापासून दोन झाले अलक्ष लक्ष देख. स्त्री नाही पुरुष नाही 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 आकार, पाहता पाने गेले तेथे काहीचा निराकार. ब्रह्मज्ञान घरोघरी कोण तया पुशे, एका जनार्दनी अखंड नाम गातसे. महाराजांनी सांगितलं कुठंच काय नव्हतं, मग काय काय होतं? ढालगज निर्माण झाली आणि त्या ढालगजने एवढी ख्याती केली आणि त्या ढालगजला काय झालं? ढालगज निर्माण केली भगवंतानं, तुझं सगुण म्हणो की निर्गुण रे. आणि त्या ढालगजनं काय केलं? त्याच बापाला करून घेतलं. पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी.
पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी.
मी झाले त्याची नवरी, मी झाले त्याची नवरी, मी झाले त्याची नवरी, मी झाले त्याची नवरी. पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी, पती जन्मले माझे उदरी.
पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी, पती जन्माले माझे उदरी.
हो.
पती माझ्या जन्मी उदरले असं महाराजांनी सांगितलं. काय सांगितलं? ती मुळची कर्ण कुमारी, तिचा बाप तो ब्रह्मचारी, तोच जन्मला तिचे उदरी नाहीशी पाहता नवलपरी. तिला जन्मला कोण? ब्रह्मचारी बाप. आणि पुन्हा तिनं त्याला करून घेतलं. तिने बापची दादला केला, त्यालाच करून घेतलं. आणि त्या मायेनं सगळं हे सगळं ब्रह्मांड निर्माण केलं. म्हणून सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया, सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया.
आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया. आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया.
हे सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया, सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया.
आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया. आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया.
आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया,
आली कोलाटी खेळाया, आली कोलाटी खेळाया.
आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया,
खेळाया, आली कोलाटी खेळाया.
आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया. सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया, सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया.
आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया. आज गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया.
हो सगुण गुण ही माया आली कोल्हाटी, सगुण गुण ही माया आली कोल्हाटी न खेळाया. प्रपंचात रोविला वेळू, चौशून्यात मांडीला खेळू, ब्रह्मा विष्णू तयाचे वळू, खेळ निर्गुण कोल्हाटी. सोहम शब्द ढोलके पिटी, उघडून चैतन्याची पेटी, बरी बोलाया आली कोल्हाटीन खेळाया, सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया.
गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया. गुण गुण ही माया आली कोलाटी खेळाया.
आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया,
आली कोलाटी खेळाया, आली कोलाटी खेळाया.
आली कोल्हाटीन खेळाया, आली कोल्हाटीन खेळाया. सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया, सगुण गुण ही माया आली कोल्हाटीन खेळाया.
गुण गुण ही माया कोल्हाटी खेळाया, गुण गुण ही माया कोल्हाटी खेळाया.
हो कोल्हाटीन बैसली से डोळा, जाणे गुरुपुत्र विराळा, एका जनार्दनी भाविटला. माय बापण, माणसानं जगावं परमार्थासाठी, मरावं देशासाठी. कारण तुम्हाला चांगलं किंवा वाईट करणं कर्म करण्याकरताच या पृथ्वी तलावर भगवंतानं तुम्हाला आम्हाला जन्म दिलेला आहे. माणसानं जगावं परमार्थासाठी आणि मरावं देशासाठी. गोव्याला पर्यटनाला जाण्यापेक्षा हो सैन्यामध्ये भरती, लाव छातीला माती. हो सैन्यामध्ये भरती, लाव छातीला माती. मेला तर कीर्ती तुझी देशावरती, हरून जिंकून आला तर शूरवीर म्हणून पदवी देतील राष्ट्रपती मायबापानं. म्हणून सांगते तुम्हाला, जगावं परमार्थासाठी आणि मरावं देशासाठी. जगाची आई सोळा वर्ष झाली आणि त्या जगाच्या आईला उपदेश करणारी माझी सहा वर्षाची चिमुकली मुक्ताबाई. पहिला अभंग कुणी लिहिला असेल तर माझ्या मुक्ताईना. परत पुन्हा ज्ञानेश्वरी ग्रंथ निर्माण झाला ताटी उघडल्यावर. ताटी लावून बसल्यावर माझी मुक्ताई म्हणते, योगी पावन मनाचा, साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वणी, संती सुखी व्हावे पाणी. म्हणून माणूस ही देवा पुढं कोण आहे? अरे अरे मानसा वेडक खुळा रे, अरे अरे मानसा वेडक खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे.
अरे अरे मानता तू वेडा का खुळा रे, अरे अरे मानता तू वेडा का खुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे, देवा पुढे माणूस पाला पाचुळा रे.
देवा पुढे माणूस पाला पाचुळा, देवा पुढे माणूस पाला पाचुळा, देवा पुढे माणूस पाला पाचुळा.
विठ्ठल.